नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपली बरीचशीच पत्र आर टी ओ कोंडाला आलेले आहेत, काय वाचायची पडलेले आहेत. परंतु आज एक आपणाला बारामती आर टी ओवरून पत्र आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे संभाजीनगर आर टी ओचं पत्र. <clears throat> तर आता ही पत्र बघूया त्यांनी कसे काय गमतीशीर लिहिलेत किंवा काय लिहिलं या, कारण मला काय वाटत नाही आर टी ओ अधिकारी हे बराबर माहिती देतात किंवा देतही नाहीत. वेळ काढूपणानं ते काम करत असतात आणि उद्या या परवा या हे त्यांच्या सर्व गोष्टी ह्या चाललेल्या आहे असतात. त्याच्यामुळंच मोठा भ्रष्टाचार होतो. आणि जर कोणी जनतेनं माहिती मागितली किंवा काय डेटासाठी ही कागदपत्र पाहिजे होती तर आता आपण बघूया पत्र बारामती आर टी ओचं हे पत्र आहे. पहिली काय त्यांनी पत्र पाठवलेली होती अशीच पाठवलेली होती, काय त्याच्यात काय कळतच नव्हतं. पण आता जरा त्यांनी एक पुन्हा पत्र त्यांनी पाठवलं आहे. तर आपण त्यांना विचारलेलं होतं की तुमच्या कार्यालयात एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सींची संख्या किती आहे, तर सर्वसाधारणपणे बत्तीसशे त्यांच्याकडे काळ्या पिवळ्या रिक्षा आणि टॅक्सींची संख्या आहे. आणि तीन चाकी रिक्षा त्यातल्या किती आहेत तर दोन हजार एक आहेत, एकोणीसशे चोपन्न म्हणजे दोन हजार. आणि तीन चाकी सहासनी रिक्षा व टॅक्सी जवळजवळ बाराशे आहेत, म्हणजे रिक्षा आणि टॅक्सी. आणि खाजगी रिक्षा ह्या त्यांच्याकडे फक्त खाली तीनच आहेत. आणि विना परवानगी म्हणजे ई रिक्षा ह्या बारामतीमध्ये खाली बाराशे आहेत. आणि त्यांची सगळी जर वाहनं बघितली तर गुरस वाहनं त्यांची जर त्यातली पाह पाहिली तर सत्तेचाळीस हजार एकशे नव्याण्णव आहेत. आणि पॅसेंजर वाहनं न नऊशे सतरा आहेत. आणि रिक्षा आणि टॅक्सी मग टू व्हीलरची वगैरे ह्याच्यात काही आकडेवारी नाही. तर त्यांनी आपणाला रिक्षा टॅक्सीची जरा माहिती ही अशी दिलेली आहे. त्या मानानं त्यांनी बरीच दिली. पहिल्यांदा काय उत्तरं पाठवलेली होती त्याच्यात काय त्यांनी खरं काय लिहिलंच नव्हतं. पण चला असून त्या डेट्यासाठी आपणाला काय पाहिजे ते करत नाहीत, माहिती देत नाहीत. हे आता सर्वांनाच माहिती आहे, माहिती दडवत असतात हे अधिकारी. आणि ह्यांच्या भ्रष्टाचारांचं पुरणच असतं आहे. जनतेच्या समोर माहिती गेली तर त्यांना ते बरं वाटत नाही की ह्यांची भांडी फुटतात. हा बी एक त्याच्यात असा विषय येत असतो. तर आता आपण बघूया संभाजीनगर आर टी ओने काय दिलेलं आहे. तर ते आपण डायरेक्ट पत्रच बघूया ना काय लिहिलं आहे ते, म्हणजे कळेल. अरे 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 काय ह्याने लिहिलं आहे, काय हे काय आर टी ओवाले वाले आहेत संभाजीनगरचे. हे बघा काय लिहिलं आहे त्यांनी. आपण मागितलेली माहिती विस्तृत स्वरूपाची असल्याने माहिती देणे शक्य नाही, तरी आपण वाहन क्रमांक कळवल्यास माहिती देणे शक्य होईल.
आता ह्यांना बघा काय लिहिलं आहे ह्यांनी, काय ह्यांचं ह्यांना सुद्धा काय कळत नाही. आणि काय हे माहिती अधिकारी तरी काय करतायत. अरे बाबांनो, ह्याच्यात तुम्हाला अशी माहिती द्यायची होती की एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या वायुवेग पथकाने किंवा तुमच्या तपासणी पथकाने गाड्या किती जप्त केलेल्या आहेत आणि तुमच्या कार्यालयात आहेत. आता तुमचं कार्यालय आहे, तुमच्या कार्यालयात हे गाड्या असतात आणि त्या जमा केलेल्या गाड्यांची वर्गवारी द्यायची आहे. समजा तुम्ही रिक्षा पाच केल्यात, काय दहा केल्यात, वीस केल्यात, काय ट्रक केला आहे किंवा काय अशी जी माहिती असेल ती द्यायची. पण आता ह्यांनी सांगितले आमच्या आपण मागितलेली माहिती विस्तृत स्वरूपाची असल्याने माहिती देणे शक्य नाही, तरी आपण वाहन क्रमांक कळवल्यास माहिती देणे शक्य होईल. काय आता ह्या आर टी वाल्यांना बोलायचं आहे आणि काय पैसे मात्र खातात का ना ना हां, पेपर मेसतात बरा बराबर, अगदी त्यांच्याकडे स्पेशल डायऱ्या बी असतात की कोणाच्या सह्या केल्या, कोणाकडं किती पैसे घ्यायचे, हे झोल करायला मात्र ते एक नंबरचे असतात. परंतु हा वेळ खा वेळ काढूपणाचा हे वेळ काढूपणा आहे, कामात आळसपणा आहे. आणि जर एवढं अधिकाऱ्यांना कळत असेल आपल्या कार्यालयात जप्त केलेल्या गाड्या किती आहेत आणि हे मग अशी पळवापळवीची उत्तरं द्यायची, तर ह्यांचीही तक्रार आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे करणार आहोत. आणि संभाजीनगर आर टी ओच्या पाठीमागंसुद्धा आपण चौकशीचा ससेमिरा लावू, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.